नवरात्र उत्सवानिमित्त महाभोंडला व स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. महिलांच्या विकासासाठी ग्रामस्थ महिलांनी स्थापन केलेल्या आधार महिला विकास संस्थेच्या वतीने गेली 10 वर्ष नवरात्र उत्सव ग्रामदैवत चौंडाई माता काळूबाई माता मंदिर, आंबेगाव खुर्द गावठाण, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी देखील नवरात्र उत्सवानिमित्त विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये देवीची महाआरती व दांडिया, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा डान्स स्पर्धा, श्री संत सोपानकाका भजनी मंडळाचा भजन कार्यक्रम, महाभोंडला व बक्षीस वितरण, दसरा मेळावा, कोजागिरी पौर्णिमा निमित्त महाप्रसाद आदींचा समावेश आहे. स्पर्धा बक्षीस वितरण कार्यक्रमास प्रमुख पाहुणे नगरसेवक अभिजित कदम, आदर्श सरपंच अमर चिंधे, भाजप नेते नितीन जांभळे, अनंता माने, राजेश कांबळे, अविनाश जाधव, हबप सोमनाथ मोहिते, आंबेगाव खुर्दचे माजी उपसरपंच युवराज चिंधे, मंदिराचे पुजारी देविदास बबन भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन आधार महिला विकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा वंदनाताई कांबळे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव अश्विनीताई चिंधे, मोनाली चिंधे, प्रमिला चिंधे, मीना सोंडकर, माया देवकर, अनिता देवकर, गीता ऐवळे, सुनीता कोंढाळकर, शुभांगी स्वामी, मालन चिंधे, सविता भोसले, संध्या देवकर, कविता भोसले यांनी परिश्रम घेतले.
देवीदास बबन भोसले. आपल्या भागात नवरात्र उत्सव जोरात असतो. आई चौंडाई काळूबाई लाखो भाविक भक्त येतात आणि कार्यक्रम आपला उत्साहाने साजरा होतो. धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम असतात सर्व आणि 9 दिवस भरपूर कार्यक्रम असतात. लहान मुलांचे खेळ असतात, डान्स असतात, परत आणखी दांड्या वगैरे आणि भरपूर गर्दी अशी असते.
आधार महिला विकास संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे नवरात्रोत्सवानिमित्त हा जो महिलांचा भोंडल्याचा कार्यक्रम आणि विविध स्पर्धांच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने मला या ठिकाणी त्यांनी बोलवलं. तो कार्यक्रम पाहून अतिशय आनंद झाला. या ठिकाणी महिलांसाठी जे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे आपल्या अमर आबा चिंधे पाटील, युवराज आबा चिंधे पाटील असतील, या सर्वांच्या वतीने, सोमनाथ भाऊ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली, नितीन जांभळे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय आनंद झाला. या पद्धतीचं एक व्यासपीठ महिलांसाठी त्यांनी निर्माण केलेलं आहे.
या निमित्ताने महिलांना एकजूट महिलांची निर्माण झालेली आहे. इथल्या मुलांना एक चांगलं व्यासपीठ त्यांच्या कला प्रदर्शनासाठी मिळालेलं आहे आणि या महिला विकास संस्थेच्या माध्यमातून महिलांना त्यांचा विकास करण्यासाठी जे काही उत्तेजन मिळतंय, जे काही विविध योजना असतील, महिला बचत गटाच्या माध्यमातून असतील, ते एक आबा या ठिकाणी उपस्थित करून देत आहेत त्यांना, त्याबद्दल मी आबांचे देखील मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि असंच काम आई चौंडाईच्या आशीर्वादाने, आई काळूबाईच्या आशीर्वादाने आबांच्या हातनं भविष्यातही घडत राहो अशा शुभेच्छा आज नवरात्र निमित्त देतो.
या आधार महिला विकास संस्थेचे विविध कार्यक्रम केले जातात, त्यामध्ये वर्षाचे सर्व सण साजरे केले जातात. त्याचप्रमाणे सर्व महिलांना या ठिकाणी आधार ज्याप्रमाणे आहे संस्थेचं नाव, सर्वांना आधार देतात, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा कृतज्ञ आहे. आज या संस्थेला जर काही गरज लागली, ज्या शासनाच्या योजना आहेत, कामगार कल्याण योजना आहेत, त्यासाठी सर्वत्र आम्ही मदत करू. कधीही त्यांनी आम्हाला आवाज दिला तर आम्ही त्यांच्यासाठी सतर्क 24/7 आम्ही हजर आहोत. या ठिकाणी त्यांनी आम्हाला बोलवलं व जो सन्मान दिला त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो व त्यांना या ठिकाणी नवरात्र उत्सव त्याचबरोबर दसरा व दिवाळीच्या आमच्या सर्व परिवारातर्फे अभिजितदादा कदम, युवराजजी शिंदे, धनराजजी गरड, अमरजी शिंदे पाटील व सर्व आमचा मित्र बाबा अनंत माने व जाधव साहेब यांच्या वतीने या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी दसरा व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नवरात्र उत्सवानिमित्त आंबेगाव खुर्द आधार महिला विकास संस्था अतिशय सुंदर असं या नवरात्राच्या निमित्तानं या गावामध्ये गेले 11 वर्षे हा कार्यक्रम चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं हे कार्य या महिलांनी पुढे नेलेलं आहे. असंच त्यांचे प्रगती हो, त्यांना सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
आज ग्रामस्थ आंबेगाव खुर्दच्या वतीनं आई चौंडाईबाई काळूबाई मातेच्या उत्सवानिमित्त आधार महिला संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी अतिशय चांगला नारी शक्तीचा जागर, नवदुर्गेचा जागर या ठिकाणी आज 11 वर्ष अखंडित असा चालू आहे. आपत्ती आपल्याला मराठवाड्यात उद्भवलेली आहे, त्या सर्वांना आई भवानीच्या कृपेने सर्वांना शक्ती देवो असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आज या ठिकाणी आमची एक मीटिंग झालेली आहे, त्या मीटिंगला मुख्यमंत्री सहकार्य निधी म्हणून अभिजितदादा कदम माजी नगरसेवक असतील, नितीनजी जांभळे पाटील असतील, माननजी माने असतील, त्या सर्वांनी आम्ही एकजुटीनं प्रत्येकी 11,000 रुपयाची देणगी लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांना देऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही करतो.
राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता अहिल्यादेवी यांच्या विचारांच्या प्रभावाने जागृत होऊन महिलांनी महिलांच्या विकासासाठी स्थापन केलेली ही आंबेगाव खुर्दमधली आधार महिला विकास संस्था जशी स्थापना झाली तशी उदयाला आली आणि आज एवढी मोठी भरभराट होत चाललेली आहे. यामध्ये सावित्री महिला बचत गट, जिजाऊ महिला बचत गट, रमाई महिला बचत गट, यशोधरा महिला बचत गट, कुलस्वामिनी महिला बचत गट, समृद्धी महिला बचत गट असे बरेचसे बचत गट याच्यामध्ये सहभागी झाले. सर्वात प्रथम म्हणजे महिलांची एकजूट करणं आणि त्यांना एक व्यासपीठ निर्माण करणं, महिला स्त्री शक्तीचा आणि जागर नवदुर्गेचा हे करणं आमचं उद्दिष्ट होतं, ते साध्य झालं.
आंबेगाव खुर्दच्या महिलांच्या विकासासाठी अहोरात्र झटणारी ही आधार महिला विकास संस्था यांच्या माध्यमातून गेल्या दसऱ्याच्या काळामध्ये, नवरात्रीच्या काळामध्ये महिलांना एकत्र करून त्या दुर्गेचा भक्तीचा जागर हे 9 दिवस हे करून ह्या महिलांना एकत्र करून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ह्या आधार महिला विकास संस्था कार्यरत आहे. त्यांचं कार्य करता करता त्यांचे 11 वर्ष पूर्ण करून त्यांनी 12व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. तर यांचं हे आधार महिला विकास संस्था अशीच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो आणि महिलांना यांचा आधार मिळत राहो, हेच या दसऱ्याच्या निमित्तानं, घटस्थापनेच्या निमित्तानं आणि याचा नवदुर्गेच्या जागराच्या निमित्तानं यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
मी वंदना राजेश कांबळे, आधार महिला विकास संस्था अध्यक्ष, आंबेगाव खुर्द गावठाण. मी गेली 11 वर्ष जागर स्त्री शक्तीचा, जागर नवदुर्गेचा हा कार्यक्रम साजरा करत आहोत. त्याच्यात महिलांसाठी संगीत खुर्ची असेल, मुलींसाठी वेगवेगळे खेळ असतील, खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला आणि आज त्या सर्व घेतलेल्या कार्यक्रमांचा पारितोषिक वितरण समारंभ करण्यात आला. त्यासाठी हे मान्यवर उपस्थित झाले आणि माझ्या महिला मैत्रिणी सगळ्यांनी खूप अनमोल सहकार्य केले.